आपण सुरुवातीला चर्चा केली की या ठिकाणी सेवा केली जाते, या ठिकाणी चहा पाणी दिला जातो आणि हे सगळं करत असताना ज्यांनी ही सुरुवात केली त्यातीलच काही मान्यवर आपल्याबरोबर आहेत. सुरुवातीला जाऊया. या ठिकाणी पायीवारीच्या सोहळ्याचा जो बोर्ड लागला आहे, बोल्हाई माता अन्नदान सेवा, मोफत चहा, पिण्याचं पाणी, नाश्ता आणि हे सगळं वाडेबोल्हाईची मंडळी करतायत. सोळावा वर्ष त्यांनी या ठिकाणी त्यामध्ये पदार्पण करतायत. सोळा वर्षापूर्वी हे सुरू केले. बघूया आपण आता सोळा वर्षापूर्वी कुणी सुरू केलं, कशी सुरू झाली याची थोडक्यात माहिती घेऊ. आणि आपण जिथे बनवला जातो हा चहा, वेगळा आगळा चहा, चहामध्ये काय असतं याची जरा माहिती घेऊ. चला जाऊया आपण. चहा
चहा म्हणजे काय माहिती का?
रामकृष्ण हरी माऊली, मला सांगा हा चहा काय, या चहामध्ये काय काय टाकले?
हा चहा म्हणजे हा आम्ही आज शिकलो कोरोनापासून की वारक आधी कोरोनाच्या कोरोनाच्या आधी आम्ही दूध टाकायचो.
कोरोनापासून शिकला, म्हणजे कोरोनातला जो काढा, दुधाचा चहा बनवायचे,
त्याच्यानंतर नंतर आम्ही असं शिकलो की हा काढा, इथं काय होतं वारकऱ्यांना पाणी कसले कुठलंही पाणी भेटतं, त्याच्यामुळं पाणी कुठलंही भेटतं, त्याच्यामुळं घशाचे खवखव
हा
घशानुसार खराब होतो.
घशाचे आजार येऊ नये म्हणून काढा बनवायचा.
हे जाणवत, बरोबर. हा मग हा काढा बनवायचा.
बर,
याच्यामध्ये आपण अद्रक, लवंग, सुंठ, जायफळ, इलायची, मिरी, काय
क्या बात आहे. एवढे पदार्थ तर एखाद्या जेवणात मसाल्यात असतात
हम्म, हम्म, हम्म.
परत गवती चहा, तुळशीची पानं जिथं भेटतील तिथं, परत लिंबुनीची पानं, याच्यामध्ये जसं मिळेल तसं आम्ही टाकतो
लिंबुनीची पानं,
आणि हे सगळं बनवता.
आणि हे सगळं बनवतो. दिवसाला कमीत कमी दहा हजार कप प्लस, हा एका टायमिंगला,
दहा हजार पेक्षा जास्त एक सकाळी किंवा
एक
हा सकाळी सकाळी आणि संध्याकाळी दहा हजार प्लस
दोन टाइम मिळून हजार.
बरं.
असे.
आता मला एक सांगा, सोळा वर्षापूर्वी हे सुरू झालं, साधारणतः ही प्रेरणा कशी, कुणी सुरू केली मला सांगाल तुम्ही पुढे जरा?
ते यांचे वडील
हा, काय नाव त्यांचं?
शिवाजी बाबूराव इंगळे.
इंगळे. बरं, त्यांनी सुरुवात केली.
आम्ही आम्ही दोघं एकत्र आलो.
आणि हे
तुमचं काय नाव?
भारत बाबूराव भोर.
भारत बाबूराव बोर आणि इंगळे दोघ जण मित्र.
आम्ही एकाच गावचे. हा एक संकल्पना सुचली की बाबा वारकऱ्याला चहाची गरज आहे.
हा
पूर्वी पस्तीस वर्षापूर्वी या चहाची सुविधा नव्हती आणि कोणी चहा विकत द्यायचं पण आणि वारकऱ्याला चहा मिळत नसे सकाळी सकाळी.
हा तेव्हा तुम्ही सुरुवात केली. सुरुवातीला किती, थोडासा आवाज वाढवा, सुरुवातीला किती म्हणजे क्वांटिटी मधून केली?
सुरुवातीला सुरुवातीला लहान पातेल्यातून प्रत्येक ठिकाणी थोडी साखर घेऊन एक एक किलोनी एक एक किलो सुरुवात केली.
एक एक किलोने सुरुवात केली,
नंतर पुढं पुढं गेलं वाढत गेलं.
वाढत गेलं.
नंतर मग आता हे दोन टनापर्यंत गेलं साखरेचं.
क्या बात आहे, दोन टनापर्यंत.
दोन टनापर्यंत साखर लागते,
म्हणजे दोन टन साखर आता तुम्ही म्हणजे वारकऱ्यांना वितरण करता किंवा सेवा देता.
वितरण करू शकतो.
हम्म.
म्हणजे ह्या दोन टनामध्ये हजारो लाखो वारकरी तृप्त होतात.
हो, तृप्त.
तो
आणि मग त्याची चहा बनवण्याची जे वस्ताद आहे
क्या बात. हा, ते सांगितलं आता त्यांनी की चहा कशा पद्धतीने बनवला जातो काय. तर माझ्या मते तुमचे वडील का ते शिवाजीराव, मग त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून तुम्ही चालू ठेवली परंपरा.
शिवाजी बाबा आम्ही चालू ठेवले पुढे परत,
आता इथून पुढे किती तुम्ही जोपर्यंत आहात तोपर्यंत, क्या बात आहे.
जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत चालू ठेवणार.
म्हणजे या वारकऱ्यांना निश्चितच मी सांगू इच्छितो की या वारकऱ्यांना जोपर्यंत आदरणीय इंगळे साहेब आणि आदरणीय भोर किंवा जगताप आणि ही सगळी मंडळी आहेत तोपर्यंत वारकऱ्यांना ही सेवा दिली जाणार आहे. आणि हा काढा म्हणजे हे आयुर्वेदिक काढा म्हणूया, हा आयुर्वेदिक काढ्याचा लाभ प्रत्येकाला या ठिकाणी मिळणार आहे. खऱ्या अर्थाने ही प्रेरणा, ही ऊर्जा आणि हे सगळं परमेश्वराच्या कृपेने तुम्हाला मिळालंय आणि म्हणून ते सगळं विठ्ठलाच्या कृपेवर नतमस्तक होऊन ते अर्पण करतायत आणि पुढे देखील ही सेवा करणार आहेत. त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने आपण शुभकामना देऊया की त्यांना भावी आयुष्य सुख समृद्धीचं भरभराटीचं जावं आणि त्यांचं आरोग्यदायी जीवन यशस्वी व्हावं आणि त्यांना उदंड आयुष्य लाभावं अशा प्रकारचे माऊलींच्या चरणी, तुकोबारायांच्या चरणी आणि पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करूया आणि सर्वांना रामकृष्ण हरी.